गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रेयांचे चौथे अवतार आहे. जनसामान्यांना मार्गदर्शन करण्यास अक्कलकोट स्वामी समर्थ हा पूर्ण दत्तावतार भूतलावर अवतरित झाला. त्यांची उपासना आणि भक्तिकार्य करण्याचे परमभाग्य क्वचितच आपणास लाभते. आपल्या गोरेगाव क्षेत्रात स्वामी कृपांकित या परिवाराच्या माध्यमातून गेली अठरा वर्षे हे स्वामी भक्ती प्रसाराचे कार्य अविरत चालू आहे. येथे बुधवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्सव साजरा करण्यात येत आहे. अनेको भक्तगणांच्या माध्यमातून हा कार्यक्रम येथे उत्तमरित्या साजरा करण्यात येत आहे. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्सव या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम स्वामी समर्थांच्या पादुकांचा लघुरुद्र अभिषेक येथे संपन्न होत आहे. हे आहे श्री अक्कलकोट स्वामी समर्थांचे पादुका स्थान. येथे श्री अक्कलकोट स्वामी समर्थांच्या अक्कलकोटवरून आणलेल्या सिद्ध पादुका आहेत. सन दोन हजार बारा मध्ये गोरेगाव क्षेत्रात पालखी उत्सव करून या पादुका वाजत गाजत येथे बसवण्यात आलेल्या आहेत. तसेच नैवेद्य ब्राह्मण भोजन येथे माध्यान्हीच्या वेळी संपन्न झाल्यानंतर दुपारचा भजनाचा हा कार्यक्रम आहे. येथे श्री कलावती माता यांच्या भजन मंडळाच्या माध्यमातून उत्तम सुश्राव्य भजन केले गेले. तसेच दर्शन आणि तीर्थप्रसादाचा लाभ सर्व भाविकांनी घेऊन स्वामी समर्थांची कृपा संपादन केली. स्वामी कृपांकित दोन हजार चोवीस अंक प्रकाशन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे श्री सुनील बर्वे यांचे आगमन झाले आणि त्यांच्या माध्यमातून हा अंक प्रकाशन सोहळा येथे प्रकाशित झालेला आहे. सर्व स्वामी कृपांकित सदस्यांनी येथे त्यांचे स्वागत करून हा अंक प्रकाशन सोहळा उत्तमरित्या प्रकाशित केलेला आहे आणि त्याचे वितरणही त्याच दिवशी झाले. महाआरती आणि नामस्मरण झाल्यानंतर महाप्रसाद सर्व लोकांनी घेऊन स्वामी कृपा पात्र झाले. श्री प्राध्यापक प्रकाश गिरमकर यांच्या माध्यमातून आस्था गायत हे कार्य अविरतपणे चालू आहे. गोरेगाव क्षेत्रामधील हे अलौकिक स्थान आज जरी गुप्त असले तरीही अनेको भक्तगणांचे हे श्रद्धास्थान आहे. या श्रद्धास्थानावरती श्री अक्कलकोट स्वामी समर्थांची पूजाविधी आणि नित्यक्रम हा गुरुवारी ठीक साडेसात वाजता स्वामी समर्थ सदनामध्ये होतो. या संस्थेचे ब्रीदच आहे, भक्तीची साथ, स्वामींचा हात, आपला प्रतिसाद. ओम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.